नमस्कार मित्रांनो आज आपण पाहणार आहोत संकट आणि नशीब एकदा एका जंगलात एक हरिणी आपल्या बाळाला जन्म देणार असते पण ती ज्या ठिकाणी बसलेली असते तिथे जवळच एक वाघ तिच्यावर नजर ठेवून असतो एका बाजूला एक शिकारी तिच्यावर बंदूक रोखून उभा असतो आणि जवळच जंगलात वनवा पेटलेला असतो सगळ्या बाजूने दिसणाऱ्या या संकटापैकी एकतरी संकट तिला गिळून टाकेल याची खात्री असते तो शिकारी बंदुकीतून गोळी सोडतो वाघ जोरात झेप घेतो आणि तितक्यात वीज चमकते त्या शिकाऱ्याचं लक्ष वेधलं जातं आणि ती गोळी त्या वाघाला लागते वीज चमकून गडगडात होतो आणि पाऊस सुरू होतो त्यामुळे वनवाही विजतो आणि या सगळ्या गोष्टी होत असताना ती हरिणी हळूच एका लहान हरणाला जन्म देते माणसाचं आयुष्य हे असच असत त्याच्या हातात काहीच न नसत आपण फक्त प्यादी असतो या पटावरची करता करविता असतो तो ईश्वर एक एक वाटत असताना कुठल्या क्षणी काय होईल काहीच सांगता येत नाही मारणाराही तोच असतो आणि तारणाराही तोच आयुष्य हे असंच असतं कुणाला दोष द्यावा आणि कुणाचं कौतुक करावं दोन्ही एकाच रथाची चाकं कुठलं खड्ड्यात अडकणार आणि कुठलं वर टांगून राहणार हे ठरवणारा मात्र तोच समुद्रात बुडून त्याचा मृत्यू झाला पण त्याच्या मनातून समुद्राकडे तो त्या क्षणी कसा ओढला गेला कोण सांगेल चाळीस घरांच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलेलं सहा महिन्याचं बाळ तीस तासानंतरही तसंच छान हसत खेळत सापडतं त्याला त्या ढिघारातही खुशीत घेणारं कोण असतं नेहमीच्या रस्त्याने जाणारी एक बस अचानक एक दिवस दरीत कोसळते तिला दरीत ढकलणारं असतं कोण वारा की ड्रायव्हर की ड्रायव्हरच्या डोळ्यासमोर अचानक आलेला अंधार कोण सांगेल एका मुलाच्या रोजच्या नेहमीच्या ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट होतो पण तो त्या दिवशी ऑफिसला गेलेलाच नसतो त्यामुळे तो वाचतो ऑफिसला न जाण्याची इच्छा त्याला त्याच दिवशी का होते कोण सांगेल त्या हरिणीच्या बाळाचा जन्म होताना अचानक वीज का चमकली कोण सांगेल कोण सांगेल कुणीच नाही हे असंच असतं भक्तीने रुजवलेलं प्रेमाने सावरलेलं आसक्तीने बुडवलेलं कर्माच्या चक्रात अडकलेलं ईश्वराने लिहिलेलं आपलं आयुष्य मोर नाचतानासुद्धा रडतो आणि राजहंस मरतानासुद्धा गातो दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही यालाच जीवन म्हणतात किती दिवसाचे आयुष्य असते आजचे अस्तित्व उद्या नसते मग जगावे ते हसून खेळून कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते नशिबाने दिलेला पदाचा गैरवापर करू नका कोणाचा अपमान करू नका आणि कोणाला कमीही नका तुम्ही खूप शक्तिशाली शक्तिशाली असाल पण वेळ ही तुमच्यापेक्षा आहे कितीही महान असला झाला असेल पण निसर्ग कोणाला कधीच लायकीपेक्षा महान बनण्याचा क्षण देत नाही मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद